आज येले भाऊ आपण जंगल बोरे खायले. बघू शकतस मी जंगलमा आहे आणि आपला सोबत बकऱ्या बी येते. बकऱ्या पण चाराले येले आणि बोरे पण खायले येले. हे बघा आपल्या बकऱ्या. आता देखो आपण कुठेतरी बोर. पहिले आपले बकरीसले चारा खावाना आहे. तर आपले पहिले बकरीसना चारा खावडूत, त्यानंतर आपले बोर बीरना इंतजाम करूत. आते आई मस्त दिशी राहना चमडी आहे, इले आता तोडीलूत, मग काहीतरी करूत. इले तोडा नशी. तुमले दिशी का रांगान दिशी राहना, पण मी वरतीन तोडी राहनू. आकडी आपला पण. थंडी पण तेवढीच वाजस आणि ऊन पण तेवढंच शे आपल्याकडे. तर आती इसना काम होई जायले चाराना, बघू शकतास तुम्ही. आता या खायना चारा. आता आपे काय होता आपला, आपे देखो ते आपली बोर कतीशी. अरे का केवढा डांगा जंगल आहे आमना गावना. देखे ना, एकदम जबरदस्त जंगल आहे. अरे बाजूमा नदी आहे. चला मग ते आपी बोर देखूत. तर भाऊसोन, आपी गन लाईव्ह राहणूत, गन व्हिडिओ काढला राहणूत, पण आपलं नवीन चॅनल आहे. तर आपलं नवीन चॅनल आहे भाऊ, थोडं सपोर्ट करा. व्हिडिओ देखी राहणार होती तर चॅनलले लाईक शेअर करा, थोडासा पुढे जाऊ द्या मला बी. तर आई गई बोर, तिले बोर लागेल त्यांना लागेल काय माहिती. आयदा काढस तुमले बोर मी कस काय.
आय देखा, ई सामने बोर आहे. बोरी पण तिले बोरे लागेल का लागेल काय माहिती. शेतस लागेल, पण काय बरोबर दिशीन राहणार. आय देखा बोर शे. पण अजून कच्ची आहे ती बोर. अजून काय पिकेल नाही, कच्चा बोर आहे, कथा कथा पिकेल आहेत.